काय करायचंय? काय करायचंय दोघींना पण? काशी काय करायचंय?
आणि मुझको क्यों विल
हा? हिला काढायचं चला भाषा खाली. काय करायचं? टीव्ही बघायचं ना? आणि काय करायचं? आता काय म्हटलं तर काय पाहिजे? पडली ग ढमे. काय करायचं होतं तुला? काय? लिपस्टिक लावायची होती. आमच्या पिल्लांना आज लिपस्टिक लावायची आहे ना? तुझे भी लगानी है क्या?
मत मत नका हो नाही
मत मत. लगाऊ? नाही? शिवी तुला लावायची का? लिपस्टिक? थांब आपण लिपस्टिक लावू हा.
मला पण खाली बघ ही मला
ही लावायची का ही? बघ बघ ही जास्त रेड आहे.
मला ती लाल
आणि ही रेडच नाहीये. ही ही जास्त रेड आहे. कुठली लावायची?
मला ती लाल मला ही लाल
कसले हुशार आहे. ही लिपस्टिक पाहिजे ही नको.
ते मला लाल मला ही पाहिजे
हीच पाहिजे ही नको.
नको
का? ह्याला काय झालंय? काय झालंय?
ते पाहिजे
हे पाहिजे. चला बसा लावते तुम्हाला लिपस्टिक.
मला हे पाहिजे
हा ना? अ, तुम्ही?
मला मला हे
हा? असं लावू. थांब.
मला
हे बघा हे लावून मग त्याच्यावर ते लावायचं. हा? आपण लावूया हा? तुला पण लावायची? हा? तू काय करतोय आ- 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 आकर आकर. आणि आता काय करायचं? आता कसं करायचं? आ, देखा कैसे कर कर रही है. आता कसं करायचं बोलत तर अशी करते हम्म.
मला पण कर मला पण कर
तुला पण? ये. आ आ. दाखव. आता कसं करायचं? कसं करायचं? आ शाने. आता चालली बघायला लिपस्टिक है ना?
मी पावला
हा लाव लाव लाव.
तिकडे बघ तिकडे तिकडे बघ तिकडे बघ
जा. कुठे बघायची लिपस्टिक कुठे बघायची?
आरसात जा तिकडे आरसात बघ जा चला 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 आरसात बघा चला चला चला
कसं बघायचं? किती हुशार आहेत ना? आमच्याकडे आता आलेत सगळे. आता असे एक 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 सगळे गोळा होणार आहे. कारण की आता लागणार आहे भूताचं पिक्चर हो.
ये आम्ही पण बघणार
पावला
पावडर पण लावायची? अजून काय काय लावायचं?
अजून गेलं
हा?
गंध गंध पण लावायचं पावडर पण लावायची लिपस्टिक पण लावायचं. हा अजून काय लावायचं?
Eye shadow eye shadow
eye shadow Tashu तुम्हाला काय मेकअप करायचा आहे का? बाहेर जायचंय का तुम्हाला? गप. कुठे नाही जायचं. आपण बाहेर जाताना करू मेकअप आपण गार्डनला जाणार आहे ना आता? हो जाणार आहे.
नाही पाहू दे पावलं लाव
मम्मी ते पावडर लाव जा पावडर आण. कुठे आहे बघ पावडर.
माझी इथं
तिथे नाही. माझ्या इथे कुठे पावडर आहे बघ आणि आण. ताशू आण पावडर आपली.
इथं
हम्म? हा, आण बघू पावडर.
इथं
थांब थांब थांब. तुमची पावडर आहे ना मऊ मऊ?
इथं नाही
हे बघ हे बघ.
माझी कपडे आहे हा हा
असे आहे? हा. हम्म. दाखव.
श्री झोपला
अजून अजून कोणाला?
ताशूला
तुला. बर. टिचक टिचक. दाखव ताशू. तुचुक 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 तुचुक. ताशू थांब नाही पावडर बसू दे. थांब. नुसती मस्ती करती. दाखव दाखव पुसली का? थांब इथे इथे.
ये पर्दा लगाया पर्दा।
हा जा.
ए मम्मी बुला रही है।
हाँ रुको दो मिनट.
दो मिनट में।
हाँ.
ए तो चल मत बोलो।
म्हातारी बुला रही है तुम्हारी जाओ म्हातारी
खाना खाना बना
मैं भी
बुला रही है.
रही है।
जाऊ क्या हाँ.
हाँ खाना खाना है ना? हाँ जाओ चलो जाओ.